नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त असा नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. झटपट होतो, कमी तेलामध्ये, अगदी एक ते दोन चमचा तेलामध्ये आपण हा नाश्ता बनवणार आहोत. झटपट होतो, खूप टेस्टी लागतो आणि खाण्यासाठी पण हेल्दी. मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मधल्या भुकेसाठी बनवू शकता. तर मी सालवाली मुगाची डाळ घेतलेली आहे. एक ते दीड तास आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायची. सालवाली नसेल तर तुम्ही मुगाची डाळ घेतली तरीही चालेल. तर आपल्याला एक ते दीड तास भिजवून घ्यायची आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची, पूर्ण साल निघून जाते. तर इथे बघा, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. वाटताना आपल्याला बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. न पाणी टाकता आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. खूप पौष्टिक असा नाश्ता आहे मैत्रिणींनो, करून बघा तुम्ही, खूप छान लागतो, एकदम हलका फुलका. तर आपल्याला मिक्सरची ए सॉरी मिक्सर घेतलेला आहे मी. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला डाळ टाकून घ्यायची आहे. तर मी डाळ टाकून घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपल्याला वाटताना एकदम बारीक अशी पेस्ट नाही काढायची करायची, थोडीशी रवाळ ठेवायचं. आता मी वाटून घेते मिक्सरला. तर आपली वाटून झालेली आहे बघा, मी तुम्हाला दाखवते कसं वाटलेली आहे. पाणी बिलकुल नाही टाकलेलं आणि थोडीशी रवाळ ठेवायची. आणि डाळ भिजलेली असते तिला आपोआपच पाणी पण सुटतं. तर बघा, अशी रवाळ वाटून घ्यायची. आता हे बॅटर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण जे डाळीचं वाटण वाटलेलं आहे ते मी काढून घेते एका भांड्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत बघा. तुम्हाला आवडतील त्या भाज्यांचा इथे वापर करू शकता तुम्ही. तर बघा, अशी फाईन पेस्ट करायची मस्त. तर याच्यामध्ये एक कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घ्यायचा कांदा आपल्याला. एक कांदा घेतलेला, एक टोमॅटो घेतलेला आहे मी. आतल्या बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर एक वाटी कोथिंबीर टाकून घेत आहे.
हिरवी मिरची दोन टाकलेल्या आहेत, बारीक चिरून घ्यायच्या, मुलांना द्यायचं असेल तर टाकू नका. त्यानंतर ओवा टाकलेला आहे मी इथे एक चमचा. दीड ते दोन चमचा रवा घ्यायचा आहे, तुमच्याकडे जो असेल तो चालेल. रव्याने आपला हलक म्हणजे नाश्ता खूप हलका छान होतो. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे मी, काश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट नाही आहे. त्यानंतर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आपण ज्या वाटीने डाळ घेतलेली मैत्रिणींनो त्याच मापामध्ये आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. पोहे अगोदर मी भिजायला ठेवलेले, एकदम मऊसूत मस्त असे भिजलेले आहेत पोहे. आपण वा ज्या वाटीने डाळ घेतली त्याच मापाने आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. आता आपण सगळे टाकलेले जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा खूप छान दिसताना पण खूप छान दिसतं आणि खायला पण तेवढंच टेस्टी. तर आता सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. तर माझं मिक्स करून झालेलं आहे सगळं. आता याच्यामध्ये ॲक्टिव्ह होण्यासाठी तुम्ही इनोचा पण वापर करू शकता किंवा सोड्याचा वापर करू शकता. मी सोडा टाकलेला आहे मैत्रिणी याच्यामध्ये. आपल्याला सोडा किंवा इनो नंतर टाकायचा आहे. तर आपल्याला हे झाकून दहा मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे, कारण आपण रवा पण टाकलेला आहे, छान असं फुलून येतो आणि मुरला जातं. दहा मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघा आपले दहा मिनटं झालेले आहे, सगळं छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपण जो रवा टाकलेला होता तो छान फुललेला आहे. तर परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं हे. आता हे बनवायचं कशामध्ये, तर इथे मी तुम्हाला दाखवते. तुम्ही तुमच्याकडे कोणतंही भांडं असेल किंवा ताट असेल, कढईमध्ये स्टँड ठेवून तुम्ही बनवू शकता किंवा वाट्या असेल छोट्या छोट्या त्या पण कढईमध्ये ताटेवरती ठेवू शकता, तसंही बनवू शकता. आणि मस्त एक फोडणी दिलेली मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर जिरं आणि अख्खे धने टाकलेले, खूप छान टेस्ट लागते त्याची खाताना. कडकडीत गरम तेल केलं, त्याच्यामध्ये जिरं आणि धने टाकून घेतलेले आहेत. मस्त अशी फोडणी टाकलेली वरून मी. आणि तेल एकदम थोडं टाकायचं आपल्याला, एक ते दीड चमचा आपण पोहे खातो त्याने.
आता याला ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला तुम्ही प्लेन इनो टाकू शकता किंवा आपण घरामध्ये फ्रेश सोडा असेल तोच टाका. फ्रेश असेल तर, नाही तर फुगत नाही. तर इथे मी अर्धा चमचा एकदम फ्रेश सोडा आहे तो टाकून घेते. मी इनो नाही वापरला. तुम्ही प्लेन इनो असेल तुमच्याकडे तर प्लेनवाला किंवा कोणताही असेल तर टाकू शकता. आता ॲक्टिव्ह होण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सोडा टाकला आहे ना, तर मिक्स करून घेते. करून बघा मैत्रिणी, खूप छान लागतो. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज मैत्रिणी विसरू नका. कधीतरी वेगळा नाश्त्याचा प्रकार खरंच बनवून बघा, सगळ्यांनाच आवडणार. तर सोडा टाकल्यानंतर मी परत एकदा मिक्स करून घेतलेला आहे. आपल्या याच्यामध्ये भाज्या सगळ्या तुम्हाला आवडतील त्या भाज्यांचा इथे वापर करू शकता. मस्त अशी खमंग आपण फोडणी त्याला दिलेली आहे. आता मी हे ढोकळ्याचं भांडं आहे, मी त्याच्यामध्ये वाफवून घेणार आहे. आपण इडली पात्रामध्ये वाफवणार. तुमच्याकडे हे भांडं नसेल तर तुम्ही कढई ठेवा, स्टँड ठेवा खाली आणि ताटामध्ये वाट्यांमध्ये ठेवलं तरी चालेल, प्लेटमध्ये ठेवलं तरी चालेल किंवा अगदी एकाच ताटामध्ये पसरून ठेवलं तरी चालेल. छान आकार देऊन तुम्ही नंतर म्हणजे करू शकता तसंही. तर माझ्याकडे हे ढोकळ्याचं भांडं आहे. तर प्लग तुम्ही का कशात पण बनवणार असाल त्याला तेल लावून घ्या जरासं. तिथे आपल्याला पूर्ण ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. तिथे मी तेल लावून घेते. आता आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं खूप जाड नाही ठेवायचं. तर पूर्ण ताटामध्ये मी पसरून घेते. आणि दिसताना पण बघा किती मस्त असं कलरफुल दिसतं, खायला पण तेवढंच टेस्टी लागतं. तर आता स्टँडमध्ये मी त्या ज्या प्लेट आहेत त्या ठेवून घेते. याच्यामध्ये ढोकळा खूप छान होतो, मी छान फुलला जातो. आता परत एक दोन प्लेट झालेल्या, दुसऱ्या प्लेटला मी तेल लावून घेत आहे. आता जे राहिलेलं मिश्रण आहे ते मी टाकून घेते दुसऱ्या प्लेटमध्ये. आणि हा लगेच तयार होतो. अगदी पाच ते सहा मिनिटासाठी आपल्याला इडली पात्रामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही कढईमध्ये ठेवाल तर पाच ते सहा मिनिट ठेवा फक्त, जास्त वेळ बिलकुल ठेवायचं नाही. आता हा स्टँड मी इडली पात्रात ठेवून घेते. तर मी खाली पाणी ठेवलेलं आहे, पाणी गरम झालेलं आहे, नंतर मी स्टँड ठेवत आहे. आता झाकण ठेवायचं, पाच ते सहा मिनटं आपल्याला कमी गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
तर मस्त असं थंड झालेलं आहे, झालेला आहे रेडी आपला नाश्ता. तुम्हाला दाखवते बघा, कलर पण खूप छान आलेला आहे आणि मस्त हलका फुलका झालेला आहे मैत्रिणींनो. आता याच्या याला हवं असेल तर तुम्ही फोडणीवरून टाकू देऊ शकता, कारण आपण सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये, भाज्या, कोथिंबीर ऑल सगळं टाकलेलं आहे. बिलकुल याला फोडणीची पण गरज नाही, आपण फोडणी पण अगोदर टाकलेली, जिरा आणि धने टाकलेले. धने आपण जेव्हा खातो ना छान लागतात, अगदी तेला तेलाची फोडणी दिलेली आहे आपण ना. तर तुम्हाला काढून दाखवते बघा मी, खूप हलकं झालेलं आहे, खूप क कलर जेवढा छान आला तेवढा टेस्टला पण छान आहे. करून बघा मैत्रिणींनो. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही करून बघा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.